Ratnagiri जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी भर पावसात आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी रत्नागिरी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. अंगणवाडी कर्मचारी सभा रत्नागिरीच्या जिल्हाध्यक्षा संजोक्ती सुरेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर तालुक्यातील हजारो अंगणवाडी सेविका जिल्हा परिषदेवर धडकल्या. यावेळी अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाकडे सादर केलं. राज्यामध्ये सध्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. या दोन्ही नेत्यांपुढे आपल्या मागण्या त्यांनी गाण्याच्या स्वरूपात ठेवल्या. ऐकूयात त्यांचं काय म्हणणं आहे.
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, मोबाईल दिलाना. एकनाथ शिंदे, और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना. एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, वादा निभाना. देवेंद्र फडणवीस, वादा निभाना. वादा किया था हमसे, पेंशन दिलाएंगे. वादा किया था हमसे, पेंशन दिलाएंगे. वादा किया था हमसे, अच्छे दिन आएंगे. वादा किया था हमसे, पेंशन दिलाएंगे. और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना. एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, वादा निभाना. देवेंद्र फडणवीस, वादा निभाना. और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, वादा निभाना. देवेंद्र फडणवीस, वादा निभाना.
जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.
हम सब एक है, हम सब एक है. हमारी हमारी ताकत, हमारी हमारी ताकत. अंगणवाडी कर्मचारी सभेचा, अंगणवाडी कर्मचारी सभेचा.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.